ओम साईराम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पल्लवी निलेश फॅमिली व्लॉग. आता उन्हाळा हा ऋतू चालू झालेला आहे. सगळीकडे कडक ऊन पडलेलं आहे. त्यामुळे या उन्हाळ्यात आपण आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची याबद्दल माहिती आज आपण पाहणार आहोत. भरपूर पाणी प्या. उन्हाळ्यात जास्त घाम येतो, त्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी कमी होते. त्यामुळे दिवसभर भरपूर पाणी पित राहावे. उन्हात जास्त वेळ फिरणे टाळा. सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत जास्त उन्हात फिरणे टाळा, कारण या वेळेत सूर्यकिरणे जास्त तीव्र असतात. फिक्कट आणि सैल कपडे घाला. फिक्कट रंगाचे आणि सैल कपडे घाला, जेणेकरून हवा खेळती राहील आणि घाम कमी येईल. टोपी आणि सनग्लासेस वापरा. उन्हात बाहेर जाताना टोपी आणि सनग्लासेस वापरा, जेणेकरून डोके आणि डोळे यांचे उन्हापासून संरक्षण होईल. ORS, lassi, ताक, नारळ पाणी, लिंबू पाणी यांसारखे पेय प्या. हे पदार्थ शरीरात पाण्याची पातळी टिकवून ठेवण्यास मदत करतात. संतुलित आहार घ्या. उन्हाळ्यात फळभाज्या, दही आणि ताजी फळे यांचा आहारात समावेश करा. उन्हाळ्यातील आजारांपासून दूर राहा. उन्हाळ्यात काही आजार होण्याची शक्यता असते, जसे की अतिसार, कॉलरा आणि आमांश. त्यामुळे स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. स्वच्छता. दररोज अंघोळ करा आणि स्वच्छ कपडे घाला. थंड ठिकाणी राहा. शक्य झाल्यास थंड ठिकाणी राहा. तसेच उष्ण आणि दमट वातावरणाचा संपर्क टाळा. मांसाहार कमी करा. उन्हाळ्यात मांसाहार पचायला वेळ लागतो, ज्यामुळे डिहायड्रेशन होऊ शकते. आजच्या व्हिडिओतून जर तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी पल्लवी निलेश फॅमिली व्लॉग्स या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.